नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. सुरुवातीला आपण या तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे. या तुरीच्या शेंगा आपण सोलून घेणार आहोत. अशा प्रकारे मी इथं दाणे सोलून घेतलेले आहे. आता तवा गरम झाल्यानंतर आपल्याला हे दाणे तव्यावर टाकून घ्यायचे आहे आणि हे दाणे आपल्याला चार ते पाच मिनिटं चांगल्या प्रकारे थोडे भाजून घ्यायचे आहे. थोडे तेल टाकून आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण दाणे भाजून घेतलेले आहे. आता हे दाणे आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामधून ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दाणे मी इथं वाटून घेतलेले आहे. याच्यामधले अर्धे दाणे आपल्याला ताटात काढून घ्यायचे आहे आणि थोडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात तसेच ठेवायचे आहे. हे दाणे आपण मसाल्यासोबत पिसून घेणार आहोत. या दाण्यांचे वाटण आपल्याला मसाल्यासोबत करून घ्यायचे आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर, लसूण, दोन चमचे धने पावडर, दोन चमचे कांदे लसूण मसाला, दोन चमचे गरम मसाला आणि दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. पाणी न टाकता याचे वाटण आपल्याला करून घ्यायचे आहे. आता पुन्हा पाणी टाकून आपल्याला ही यांची पेस्ट या मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला हा मसाला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. यामध्ये मसाल्यामध्ये मी थोडी चिमूटभर हळद टाकून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला हा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता वाटून घेतलेले तुरीचे दाणे आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतरच आपल्याला हे दाणे टाकून घ्यायचे आहे आणि मसाल्यामध्ये आता हे तुरीचे दाणे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे.
आता या मसाल्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. मी गॅसवर एका साईडनं पाणी तापून घेतले आहे. हे पाणी आपण या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. या भाजीमध्ये आपल्याला थंड पाण्याचा वापर हा अजिबात करायचा नाही आहे. आपण आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण पाणी यामध्ये टाकू शकतो. आपल्याला किती घट्ट लागते किंवा किती पातळ लागते यानुसार आपण पाण्याचे प्रमाण ठरवायचे आहे. आता या भाजीला आपल्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा या रेसिपीला नक्की ट्राय आपण ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा. थोडे झाकण ठेवून आपल्याला आपण एक ते दोन मिनिटं आणखी ही भाजी थोडी शिजवून घेणार आहोत. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. दाणे देखील चांगल्या प्रकारे आपले शिज शिजवलेले आहे. धन्यवाद.